ओ सेठ, काय काय आहे तुमच्याकडे गणपतीचं?
गणपती सगळं आहे आमच्याकडे. काय पाहिजे तुम्हाला?
काय काय ठेवता तुम्ही?
गळ्यातले काय फुलं आहे सगळं. शूटिंग काढते आता पेपर नाही आता.
बरं बरं. सुशोभीकरणाच्या सगळ्या वस्तू आहेत.
सगळ्या वस्तू. हा?
Okay okay. वर्गणी चालू आहे काय?
नाही नाही, वर्गणी नाही.
मग?
पावतीच आहे. नाही नाही, घे फोटो काढ चांगला ते. बस का? ए महाराज या, काहीतरी घ्या आता. ए महाराजांचं घेता नाही काढा. अनिल महाराजांचं घेता नाही काढा.
सगळे साहित्य मिळतं का? बाजारपेठ कशी आहे यवतची? ओ सादिक भाई, काय चाललंय? ओ शेठ, कस काय बाजारपेठ आज? गणपती उत्सव चांगला चाललाय का? तुमच्याकडे सगळं साहित्य मिळतं?
महाराज पुढे या, महाराजांना पुढे घ्या.
महाराज घेतला का गणपती?
घेतला घेतला म्हणा. निघाला का बारा पण?
केवढ्याला आहेत गणपती?
हो, ठेवले संदेश.
कसं काय बाजारपेठ चालला गिराईक? Okay okay. भैया, बाजारपेठ कसं काय चालली?
एक नंबर नाथपुळा.
ओ, जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, मंगलमूर्ती मोरया.
कस काय बाजारपेठ?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया. दुकानदार कुठे? पेठ भरलाय का बाजार चांगला?
सणाचा बी बाजार आहे आणि बाजार बी आहे.
बर बर बर.
लय गिऱ्हाईक.
हा.
लय गिऱ्हाईक.
आहे का फुल भरलाय ना बाजार? कस काय आहेत मूर्त्या? चांगल्या आहेत. कुठं बसवता गणपती?
गणपती इथंच बसवतो घरी आपल्या.
घरी?
गौराई गणपती.
कोणची मूर्ती घेतली?
चालले आणि बघायचं दगडूशेठचे नाही तर आपले लालबागचे.
बर बर, बघताय म्हणायचं. घेतले का मूर्ती? कसली घेतली?
लालबागची गणपती.
बर बर बर. केवढ्याला घेतली?
ते 3000.
बर, मोठी आहे का?
हो, मोठी आहे. ठीक आहे, इथं समोरच आहे.
कोणती घेतली?
तेव्हा ही.
बर बर बर. वा वा वा, चांगली आहे, छान. किती दिवसापासून गणपती बसवता तुम्ही?
हे आता पहिल्यांदाच आहे. कंपनीत गणपती.
कोणत्या कंपनीत बसवता?
श्रीकर बिल्डिंग मटेरियल 4.
4 मध्ये?
हा.
काय चाललंय?
एकदम ठीक आहे.
बरं आहे का?
बरं, एकदम भारी.
कस काय बाजारपेठ?
बाजार एवढा धंद्या म्हणावा असा नाहीये प्रसिद्ध, म्हणजे असं असं म्हणजे गिरायकाला असं हे नाहीये.
म्हणजे गिरायकी आहे नाही काय?
गिरायक म्हणजे आता उद्या
बाजारपेठ तर फुल भरली.
नाही, पण घेत नाही ना गिरायक एवढं.
हा हा हा
हा, गिरायक एवढं घेत नाही ना, कारण कसं होतं, लोकांना पाऊस पाणी नाही आता, पण कसं होतं, सगळा माल याच्यावर. आता उद्या काय होईल ते होईल.
बर बर बर.
हो.
चांगली बाजारपेठ भरली.
हो, चांगली फुल भरली, पण गिरायक नुसतं फिरतंय आज.
हा हा पाहते.
हा, फिरतंय, मूर्त्या बघतात, कोणी ज्यांना पसंत पडेल ते घेत आहे.
हा हा. आज पसंतीचा दिवस आहे.
हा, पसंत.
मग उद्या गिराईक जास्ती वाढेल.
हे बघा, हे बुकिंग करते
हा हा.
इकडे बघा की.
उद्या जास्ती मूर्ती जाणार.
युट्यूब चाललेलं आहे, युट्यूबला चाललंय तुमचं.
Okay okay.
आज गिराईक जास्त होईल, उद्या मग आपलं कॉमर्स होईल त्या हिशोबाने.
काय आहे तुमच्याकडे? घेतात का खेळणे लोक? तुम्ही देवीचं काय बसवत नाही का? गौराई गणपतीचं काय? गौराई गणपतीच्या वस्तू ठेवत नाही.
जेवढं आला तेवढं 100 रुपये नाही भेटत तर मग काय फायदा?
कितीला आहे? कितीला आहे?
द्या मला.
ಚಲೋ ನೋಡ್ರಿ, ಅದಕ್ಕ ಕಿವಿ ಅದು ಎಲ್ಲ ಚಲೋ ನೋಡ್ರಿ.
कस काय बाजारपेठ आहे? भरलाय का बाजार चांगला?
ओके.
ಲುಂಗಿ ಅದಾವ ಒಂದೊಂದ್ ಕೈ ಕಾಲ ಚಲೋ ಬೇಕಿಲ್ಲ ಕೈಯ ಲುಂಗಿ
बाबू बोल काहीतरी.
गिराईक कसं काय बाबू, चाललंय का चांगलं?
ಹಾಕಿ ಪ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ತಾರ.
गणपती उत्सव जोरात आहे.
वजन नाही केलं. मी म्हणलं होतं तिथं पप्पू आहे, तुझ्या पाटला दुकानात वजन आहे.
कस काय बाजारपेठ चालला का धंदा? मूर्त्या किती आहेत?
100 100.
किती पासून किती पर्यंत आहेत?
4 पासून 500 पर्यंत.
अजून थोडं ते छत्री बित्री आणू का मग?
गणपती बाप्पा मोरया. हो, काय आहे तुमचा देखावा? काय आहे?
श्रीकृष्ण.
काय देखावा आहे?
श्रीकृष्णाच्या रासलीला.
कशाच्या?
श्रीकृष्णाच्या रासलीला.
त्याचा आवाज जास्त असेल तर इथं घडतं, बरोबर नाही? 30च्या पुढं माणूस संसाराला लागलेला असतो व्यवस्थित. संसाराचे टक्के टंपे खळगे सगळे समजलेले असतात, त्यामुळे तो हळूहळू मागे होत असतो.
आमच्या दौंड उपविभागामध्ये 3 पोलीस स्टेशन्स येतात. एक आहे दौंड, दुसरं यवत आणि तिसरं उरुळी कांचन. जो आता येणारा गणेश उत्सव आहे तो शांततेत निर्विघ्नपणे पार पडावा या दृष्टीनं आम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्याची एक प्राथमिक हे म्हणून तिन्ही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळं आहेत त्यांची बैठक घेतलेली आहे. मंडळांनी काय दक्षता घ्यायची आहे याच्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः मंडपाची उभारणी, मूर्तीची सुरक्षा, जे देखावे तयार करणार आहेत ते कुठलं धार्मिक तेढ निर्माण करणारे देखावे नसावेत. मिरवणुकीच्या बाबतीत ध्वनी प्रदूषणाची काय मर्यादा आहे, लेसर लाईटचा वापर करू नये, अशा वेगवेगळ्या आम्ही सूचना मंडळांना केलेल्या आहेत. यानंतरसुद्धा आम्ही जसा जसा गणेश उत्सव पुढं पुढं जाईल, मिरवणुकीच्या अगोदर ज्या ज्या गावामध्ये मोठ्या मिरवणुका आहेत तर त्या ठिकाणी वेगळी तिथल्या स्थानिक कार्यकर्त्याची बैठक घेऊन हा या गणेश उत्सवामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहोत. माझं सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना आवाहन आहे की आम्ही ज्या सूचना वेळोवेळी त्यांना देत आहोत त्याचं त्यांनी पालन करावं. गणेश उत्सव आनंदात साजरा करत असताना इतर लोकांना कुणालाही त्रास होणार नाही, कोणाची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी. आपसापसात कुणी वाद तंटे करू नये, धार्मिक तेढ निर्माण होईल असं कुठलंही कृत्य करू नये आणि हा गणेशोत्सव शांततेत पार पाडावा असं आमच्या दौंड उपविभागातील सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणेश मंडळांना आमच्या पोलिसातर्फे आवाहन आहे. दौंड उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत जे गणेश उत्सव मंडळे आहेत त्या सर्व मंडळातील कार्यकर्त्यांना असं आवाहन आहे की सर्वांनी कायदा नियम यांचं पालन करावं आणि आपल्या उपविभागातील कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घ्यावी.